उजव्या हातामध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर देवापाशी उभं राहा, स्वामींच्या फोटोपाशी उभं राहा, स्वामींकडे स्मित हास्य करा आणि एक कळकळीची विनंती करा. हे ब्रह्मा विष्णू महेशा, हे स्वामी समर्था, हे दत्त महाराज, हे श्रीपाद श्रीवल्लभा, हे स्वामी नृसिंह सरस्वती महाराज, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा दास आहे. भगवंता, आजपर्यंत माझ्याकडून खूप चुका झाल्या असतील, खूप अपराध झाले असतील, त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो. मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा. भगवंता, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मला पदरामध्ये घ्या. मला आजपासून फक्त स्वामीमय व्हायचंय. श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सच्चिदानंद श्री अक्कलकोट निवासी सद्गुरु स्वामी समर्थ महाराज की जय. जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार. आता प्रत्येकाला जीवनामध्ये इच्छा पूर्ण करायच्यात आणि त्या इच्छा पूर्ण करण्यासाठी आपल्याला नक्कीच स्वामी आईला विनंती केली पाहिजे, प्रार्थना केली पाहिजे. आपल्याला आपल्या स्वामींकडून आपले लाड पुरवून घ्यायचे. जर स्वामींकडून लाड जर आपल्याला पुरवायचं म्हटलं तर नक्कीच आपण आपल्या जीवनामध्ये असं काहीतरी विशिष्ट केलं पाहिजे जे इतर लोक करतात त्यांच्या अगदी विरुद्ध दिशेला जाऊन आपण काहीतरी वेगळं साधना असेल, नामस्मरण असेल, आपण आपल्या जीवनामध्ये केली पाहिजे. हे पहा, तुम्ही जर कोणत्याही इच्छा प्राप्तीसाठी स्वामींची सेवा करताय तर मी पहिल्यांदा सांगेन की तुम्ही सेवा अजिबात करू नका. पण तुम्हाला हेही सांगतो की स्वामी अंतर्यामी आहेत, स्वामींना सर्व गोष्टी समजतात आणि स्वामींना माहित आहे माझ्या बाळांना एक्झॅक्टली हवा आहे काय. स्वामी ज्यावेळेस वेळ येते त्या त्या वेळेस त्या भक्ताला सर्व काही देत असतात. स्वामींच्या दरबारामध्ये कोणत्याही भक्ताला निराश केलं जात नाहीये. जो रडत रडत स्वामींच्या दरबारात जातो तोच व्यक्ती, तोच जीव परत येताना हसत येत असतो. म्हणून स्वामी आपल्या सगळ्यांना म्हणतात, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून तर भक्तही सर्व म्हणतात, अशक्य ही शक्य करतील स्वामी. का म्हणतात? कारण भक्तांना माहित आहे की एकमेव ही देवता आपली आहे, ही आपली आई आहे की ती आपले लाड पुरवते आणि ज्या अशक्य गोष्टी आहेत त्या आपल्याला शक्य करून दाखवते. म्हणून तुम्हाला सांगतो, जर अजूनपर्यंत तुम्ही स्वामींच्या मार्गामध्ये नसाल जर तुम्ही वाईट कृत्य करत असला, मद्यपान मांसाहार करत असला तर या गोष्टी जाग्यावर थांबवा. जाग्यावर थांबवल्यानंतर एक छोटासा संकल्प तुम्हाला करायचा आहे दोन हजार चोवीस मध्ये. बघा, स्वामी तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करतील. इच्छाच नव्हे तर अक्षरशः स्वामी तुमच्या आजूबाजूला राहतील. तुम्ही कुठेही पाहताय तर स्वामींचं दर्शन तुम्हाला होईल. तुम्ही जरी स्वामींना विसरला तर स्वामी एखाद्या गाडीवर तुम्हाला दिसतील, एखाद्या दुकानाच्या बोर्डवर तुम्हाला स्वामींचं चित्र दिसेल. अगदी स्वामी कोणत्या ना कोणत्या रूपात तुमच्या समोर येतील, एवढं स्वामींचं महत्व आहे. म्हणून मी तुम्हाला सांगतो, जर स्वामी आईशी तुम्ही प्रामाणिक राहिला तर स्वामी आई तुम्हाला कशाचीही कमी पडू देणार नाहीये. हे दत्तवाणी सत्यवाणी दादा बोलतोय. आता जीवनामध्ये प्रत्येकाला खूप अशा अडचणी आहेत, प्रत्येकाला समजत नाहीये कोणता मार्ग निवडावा, कारण अनेक जण अनेक ठिकाणी ठेचा खाऊन आलेला असतो आणि त्याला एक्झॅक्टली स्वामींच्या जवळ कसं जायचं हे समजत नाहीये. मी तुम्हाला सांगतो, माझी भक्ती एखाद्या लहान मुलासारखी आहे. मी एकदम फकीरासारखी भक्ती करतो. ना माझ्या मनामध्ये किंतु असतो, ना माझ्या मन मनामध्ये कधी परंतु असतो. मी एकदम दृढ विश्वास स्वामींच्या चरणात ठेवून स्वामींची आराधना करत असतो, स्वामींना विनंती करत असतो, स्वामींना प्रार्थना करत असतो. म्हणून तर स्वामी माझ्या मागे सतत उभे असतात. मला म्हणतात, बाळा भिवू नको, मी तुझ्या पाठीशी आहे. म्हणून तर तुम्हाला सांगतो, हे वाक्य आपल्या सर्व भक्तांसाठीच आहे. जर तुमचा दादा अनंत अडचणीतून बाहेर येतोय, तेही दत्तकृपेने, स्वामी कृपेने, तर तुम्हीही लोक तसेच बाहेर येऊ शकता. पण तेवढं अंतरात्म्यामध्ये स्वामी नामाचा जाप तुम्ही केला पाहिजे. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज म्हणतात की बाळांनो, तुम्ही सकाळी डोळे उघडल्यापासून रात्री डोळे झाकस्तोपर्यंत फक्त रामाचं नाव घ्या. तुमचे डोळे झाकल्यानंतर रात्री सकाळी डोळे उघडस्तोपर्यंत तुमच्या अंतःकरणामध्ये रामाचं नाम घ्यायचं काम हे माझं आहे. म्हणून तुम्हाला सांगतो की तुम्ही फक्त दिवसभर स्वामींचं नाव घ्या. बघा, स्वामी रात्रीच्या वेळेस तुमचं ते नामस्मरण करून घेतील. आता मला सांगण्याचा उद्देश, आपण कोणतीही साधना करतोय, कोणतीही पूजा पाठ करतोय, व्रत वैकल्य करतोय, ग्रंथ वाचन करतोय, तर त्याचं फळ आपल्याला मिळतं. पण सर्वोच्च जे फळ आहे ते नाम साधनेचं आहे. हे पहिल्यांदा तुम्ही जाणून घेतलं पाहिजे. आता अनेक लोक एकशे आठ असेल, एकवीस असेल, एक्कावन्न असेल, सारामृतचे पारायण दोन हजार चोवीस ला करणार असतील. करण्याबद्दल माझं कोणतं दुमत नाहीये. गुरुचरित्राचीही पारायण अनेक लोक करणार असतील, पण त्यासाठीही माझं कोणतंही दुमत नाहीये.
पण सर्वोपरी जी सेवा आहे ती म्हणजे नाम साधनेची आहे. नामात दंग राहिला तर नाम अगदी तुम्हाला भगवंतापर्यंत घेऊन जाईल. ग्रंथ वाचण्याने तुम्हाला फक्त ज्ञान प्राप्ती होईल. मोक्ष प्राप्तीसाठी तुम्हाला भगवंताचं गोड नाव मुखामध्ये घ्यावे लागेल. म्हणून सांगतोय, काहीही करताय, कुठेही जाताय, अगदी माझ्या ताई आहेत महाराष्ट्रातल्या सगळ्या, स्वयंपाक करतात, कांदा कापतात, भाजी कापतात, पोळ्या करतात, चपात्या करतात, भाजी फोडणीला टाकतात, त्यावेळेस अगदी श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ महामंत्र जपू शकतात. अगदी धुणं धुताय, अगदी भांडी घासताय, स्वामींचं नाव घ्या. मला माहित आहे प्रत्येकाला आज वेळ नाहीये, कलियुग चालू आहे, प्रत्येकाला सासू सासऱ्यांची सेवा करायची असते, नवऱ्याला डबे द्यावे लागतात, मुलांचंही करावं लागतं, मुलांना शाळेत पाठवावं लागतं. त्यावेळेस मातांना अजिबात वेळ नाहीये, तर मातांनी फक्त स्वामींचं नामस्मरण केलं पाहिजे. सगळ्यात आत्म आनंद कशात भेटत असेल तर ते स्वामी नामामध्ये आहे. स्वामी नामाचा जर गोडवा तुमच्या जीवनामध्ये आला तर तुम्हाला सर्व काही जगामध्ये बाकीचं फिकं वाटून जाईल. अक्षरशः स्वामी नामाचं कवच तुमच्या आजूबाजूला निर्माण होईल. स्वामी सतत तुमची काळजी करतील, स्वामी सतत तुमचं चिंतन करतील. तुम्हाला सांगतो की अनेक लोकांना अजून हे माहित नाहीये की अनेक लोक म्हणतात मी स्वामींचं नाव घेतोय, मी स्वामींचं नाव घेतोय, पण स्वामींना कुठं कळतंय की मी स्वामींचं नाव घेतोय. अरे बाबा, तू स्वामींचं नाव घेतोय, जेवढं तू कळकळीने घेतोय ना त्याच्या दहा पटीने स्वामी तुझं नाव घेत असतात, तुझं चिंतन करत असतात. स्वामी फक्त योग्य वेळ येण्याची वाट पाहत असतात. स्वामी साक्षात समोर येऊन प्रकट होऊन उभे राहतात, दत्त होऊन साक्षात्कार देतात. स्वामी यांना स्मूदगामीही असं म्हटलेलं आहे. म्हणून स्वामींची महिमा सांगावी एवढी कमीच आहे. अनेक भक्त आहेत, ते भक्त अनेक वेळा अन्नदान करतात. अन्नदान ही खूप श्रेष्ठ सेवा आहे. माझे सद्गुरू ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज हे म्हणतात की बाळांनो, जीवनामध्ये काही नाही करता आलं तर चालेल, फक्त तुम्हाला थोडंफार तरी जीवनामध्ये अन्नदान करता आलं पाहिजे. याच्यामुळे आपल्या पिढ्यानपिढ्याचा उद्धार होत असतो, तर आपल्या पितरांना मोक्षप्राप्ती मिळते. तर माझं हे हेच सांगणं आहे की आता दोन हजार चोवीसचं साल आहे, वर्ष आहे, या वर्षी आपल्याला एक छोटासा संकल्प करायचा आहे. मी तुम्हाला गॅरंटी देतो, जर तुम्ही हा संकल्प करून जर निरंतर एकवीस दिवस ही सेवा केली तर स्वामी तुमची कोणतीही इच्छा असू द्या, ती इच्छा पूर्ण केल्याशिवाय राहणार नाहीये. कुणाची इच्छा लवकर पूर्ण होईल, कुणाला विलंब लागेल, पण अजिबात नाम साधना सोडू नका. नाही एखादी गोष्ट मिळाली जाऊ द्या, प्रारब्धामध्ये नाहीये, पण प्रारब्धामध्ये स्वामी नाम तरी आहे हे तरी डोक्यामध्ये ठेवा. मग आता स्वामींच्या जवळ जायचंय, स्वामींचं लाडकं व्हायचंय, तर निश्चितच एक छोटासा संकल्प करायचा आहे. सुंदर सेवा सांगतोय, अशी सेवा तुम्हाला कुठेही भेटणार नाहीये. आता कोणत्याही दिवशी सकाळी स्वच्छ आंघोळ झाल्यानंतर उजव्या हातामध्ये पाणी घ्या. पाणी घेतल्यानंतर देवापाशी उभं राहा, स्वामींच्या फोटोपाशी उभं राहा, स्वामींकडे स्मित हास्य करा आणि एक कळकळीची विनंती करा. हे ब्रह्मा विष्णू महेशा, हे स्वामी समर्था, हे दत्त महाराज, हे श्रीपाद श्रीवल्लभा, हे स्वामी नृसिंह सरस्वती महाराज, मी तुमचं बाळ आहे, मी तुमचा दास आहे. भगवंता, आजपर्यंत माझ्याकडून खूप चुका झाल्या असतील, खूप अपराध झाले असतील, त्यासाठी मी तुमची क्षमा मागतो. मला क्षमा करा, मला क्षमा करा, मला क्षमा करा. भगवंता, मी तुमचा मुलगा आहे, मी तुमची मुलगी आहे, मला पदरामध्ये घ्या. मला आजपासून फक्त स्वामीमय व्हायचंय, मला तुमच्या नामामध्ये राहायचंय, मला तुमच्या नामाची गोडी लागू द्या. मला जे जडलेले षटविकार आहेत, काम असेल, क्रोध असेल, मद असेल, मोह असेल, माया असेल, मत्सर असेल, हे सर्व गोष्टी भगवंता माझ्यापासून दूर करा. मला कधीही नामाचा विसर होऊन देऊ नका. मी आज ही संकल्पयुक्त एक सेवा करतोय स्वामी आई. जर तुझी इच्छा असली तर माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तरी पण माझ्या जीवनामध्ये थोड्याफार इच्छा आहेत, त्या भगवंता तू पूर्ण कर. एवढं बोलून फक्त पाणी स्वामींच्या चरणापाशी सोडा. आणि रोज डेली दोन हजार चोवीस मध्ये डेली सांगतोय मी तुम्हाला, सात माळी म्हणजे सात माळा तुम्हाला श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा आहे. निरंतर तुम्ही एकवीस दिवस या मंत्राचा जाप केला तर पहिल्यांदा तुमच्या आजूबाजू असणारी जी निगेटिव्हिटी असेल ती हटायला सुरुवात होईल. आता तुम्हाला जर घरामध्ये झोपून राहू वाटतंय, आळशीपणा आलेला आहे किंवा तुमच्या तुम्हाला कोणत्या कामामध्ये उत्साह वाटत नसेल तर ते पहिलं सर्व दूर होईल. तुम्ही फ्रेश होऊन जाचाल.
निगेटिव्हिटी तुमच्या आजूबाजूची नष्ट होऊन जाईल. आणि त्याच्यानंतर हळूहळू प्रॅक्टिस करता करता नामाची गोडी लागता लागता बघा तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी येईल. आणि तुम्ही ज्या गोष्टीला मातीला जरी हात लावताय तर अगदी त्याचं सोनं व्हायला लागेल, हे दत्तवाणी सत्यवाणी सांगतोय. मग आता अनेक लोकांचा प्रश्न असेल, दादा घरामध्ये मासिक पाळी आली, सुतक आलं तर काय करायचं? तर तुम्हाला मी सांगतो, तुम्ही घड्याळजवळ घ्यायचं. घड्याळजवळ घेतल्यानंतर तुम्हाला वीस मिनिटं बरोबर बसून श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जाप करायचा, पण सेवा सोडायची नाहीये. बघा, करून बघा, पटलं असेल मनाला तर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ असं लिहून पाठवा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.